हे आहे लोणी आणि ताक, जे की दुधाच्या साईपासून बनवलेलं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की दह्यामध्ये पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतलं म्हणजे ताक तयार झालं, तर ताक तसं तयार होत नाही. गावाकडील जे मंडळी आहे आणि शहरातली त्यांनासुद्धा माहीत आहे की ताक कसं बनवायचं, पण बऱ्याच जणांनासुद्धा माहीत नाही. त्यांना असं वाटते दह्यामध्ये पाणी मिळवलं की झालं ताक तयार होते. तर ताकाचे पूर्ण बेनिफिट तसे मिळत नाहीत. तर त्यासाठी काय करावं लागतं, जी साय असते दुधावर आलेली ती एका दह्याच्या पातेल्यामध्ये म्हणजे खाली दही लावून त्याच्यावर रोजची साय जमा करायची, जसं की मी आता इथे बनवलेली आहे. आणि याला मिक्स करायचं थोडंसं. तर ही आठ दिवसाची साय आहे, कोणी कोणी पाच सहा दिवसाची पण करतं. आम्ही दर संडेला काढतो, म्हणजे रविवारी टाईम वगैरे असतो त्यामुळे. तर ही बघा एवढी साय जमा झालेली आहे. याला विरजवलं, याच्या याच्यावर झाकण ठेवून द्यायचं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी बघा असं तयार होते हे. तर हे खूप घट्ट झालेलं आहे. म्हणजे काय झालं होतं, मला त्या दिवशी टाईम नाही मिळाला विरजवल्यावर, तर मी हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं, त्याच्यामुळे हे कडक झालेलं आहे थोडंसं. पण पाणी टाकून केलं की याचं व्यवस्थितपणे लोणी निघतं. तर मी दाखवते कसं. तर यातलं अर्धं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. नॉर्मल पाणी आहे, गरम थंड काहीच नाही. आणि मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेऊया. याला खूप वेळ फिरवावं लागतं. मिक्सर चालू बंद करायचं, अगोदर बराच वेळ फिरवायचं, एक मिनटं पूर्ण फिरवून घ्यायचं, मग नंतर चालू बंद चालू बंद असं करायचं मिक्सर. त्याने लगेच लोणी वर येतं. आणि जर येत नसेल तर तुम्ही अजून थोडा वेळ फिरवून बघा. खूप सारं पाणी असं ॲड करायचा प्रयत्न करू नका. आणि खूप वेळ फिरवूनसुद्धा आलं नाही तर त्यामध्ये बर्फाचे दोन तीन तुकडे टाका, लगेच लोणी वर येईल. तर बघा अशा प्रकारे हे लोणी वर आलेलं आहे आपलं गोळा छानपैकी. तर आपण याला दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेऊ आणि धुवून घेऊ. तर बघा याच्यामध्ये किती पाणी असतं. आणि घरी बनवलेलं लोणी, घरी बनवलेलं ताक याची चव खूपच छान असते. जे आपण रेडीमेड पॅकेट आणतो किंवा वेगळं विकत घेतो तर त्यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकलेलं असते, म्हणजेच निंबूसत्व टाकलेलं असते. आणि काय ते ताकाचं पाणी असते, दुधाचं पाणी असते की दह्याचं पाणी असते, काहीच समजत नाही. त्याची चव अजिबातही चांगली नसते. तर घरी ताक बनवा. आणि जर तुमच्याकडे गाई म्हशी असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तुम्हाला ताक नेहमी मिळते. पण ज्यांच्याकडे नाही आहे, जे लोकं सिटीत राहतात, ज्यांच्याकडे दुधाचे उखळे असतात फक्त, तर त्यांना साय जमा करून असं ताक बनवावं लागतं. मग ते आठवड्यातून एकचदा बनतं. तर तुम्ही असं ताक बनवून नक्की प्या आणि याची चव कशी लागते मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा आपण एक राहिलेलं लोणी पण यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे रवीनी पण होते, पण रवीनी थोडा टाईम लागतो. मला ही मिक्सरची पद्धत आवडते, मी यानेच करते स्टार्टिंगपासून.
माझी आई रवीने करते, माझ्या सासूबाईसुद्धा रवीनेच करतात. तर बघा अशा प्रकारे खूप छान दिसते हे. आणि हे डायरेक्ट शिळ्या भाकरीवर याचा गोळा घ्यायचा लोण्याचा आणि तो तसाच खायचा, चवीला खूप छान लागतो. त्यामध्ये मीठ तिखट काही टाकायची आवश्यकता नाही किंवा मग शिळ्या पोळीवर सुद्धा छान लागतो. माझी आजी सांगायची की लहानपणी त्यांच्या काळामध्ये लहानपणी असं ताजं ताजं लोणी काढलं की भाकरीवर टाकून खायच्या, म्हणजे वाटी वाटी लोणी त्या भाकरीवर टाकून खायच्या. तेव्हा इतकी समृद्धी होती की दूध दही त्यांना घरचं मिळायचं. आता सहसा घरचं दूध दही मिळत नाही, गावाकडच्या मंडळीला मिळतं पण तिथेही भरपूर समृद्धी नाही आहे, म्हणजे विकतात ते लोकं. आणि यातील काही मंडळी अशी आहे की त्यांना याचा वाससुद्धा सहन होत नाही, तर असं पण आहेत आता. तर बघा एवढा गोळा आता निघालेला आहे. यातलं छानपैकी पाणी आपण काढून घेऊया. तर हे जे खालचं पाणी आहे हे सुद्धा चांगलंच आहे, तर हे आपण ताकाच्या पाण्यामध्ये ॲड करूया. बघा इतका गोळा झालेला आहे हा. तर याचा एक छोटा डब्बाभर किंवा वाटीभर तूप निघणार. तर बघा इतकं हे ताक आहे निघालेलं, किती घट्ट दिसतंय बघा. आणि हे आहे लोणी. मध्ये थोडासा चाट मसाला टाकू आणि यामध्ये ताक टाकू. हे ताक नुसतं असं जरी पेलं तरीही चालते. बरेच लोकांना डॉक्टर सांगतात की तुम्ही शिळी भाकर आणि ताक खा किंवा जेवणासोबत ताक प्या. तर बरीच मंडळी काय करतात की थोड्याशा दह्यामध्ये पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेतात आणि ते ताक पितात. तर त्याचे जे बेनिफिट्स डॉक्टरनी सांगितलेले आहे की तुमच्या शरीराला व्हायला पाहिजे, तर ते बेनिफिट्स होत नाहीत. तर ते चुकीची पद्धत आहे. ताक हे असं बनतं, त्याच्यातला पूर्ण तु लोण्याचा जो भाग आहे किंवा तुपाचा जो भाग आहे म्हणजे फॅट्स म्हणू शकतो आपण, ते पूर्ण काढलं जातं बाहेर आणि नंतर ते ताक बनतं. आणि जर दह्यापासून तुम्ही असं पाणी टाकून बनवलं तर ते फॅटचे जो आहे ते त्याच्यामध्येच राहतात, तर ते ताक नसतं, त्याचे तुम्हाला कोणतेच त्या तुमच्या शरीराला बेनिफिट्स मिळणार नाहीत. तर बघा आता हे जे लोणी आहे हे आपण गॅसवर गरम करूया. तर याला गरम करताना आपल्याला कंटिन्यू चम याला चमचा द्यायचा आहे, कारण हे उतू जाऊ शकते, नाहीतर मग मोठ्या भांड्यामध्ये ठेवा. तर बघा मी एकदम स्लो आहे, म्हणजे गॅस एकदम स्लो केलेला आहे, कमी केलेला आहे आणि तरी पण हे वर येत आहे. तर कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे आपल्याला आणि थोड्या वेळाने हे आपोआप कमी होत आहे याचे बबल्स. तर बघा आता कमी झालेले आहेत. तर अशा प्रकारे याचं तूप बनतं. खूप जणांना माहीत नाही की तूप तूप कसं बनतं किंवा लोणी कसं बनतं, लोणी म्हणजेच butter कसं बनतं, तर ते सगळं दाखवलेलं आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर बघा हे झालेलं आहे आपलं तूप तयार. आणि खाली जे दिसत आहे ते बेरी म्हणतात त्याला, ते सुद्धा पोळीसोबत छान लागते. त्याची चव थोडी आंबट असते, चवीला खूप छान लागते. आम्ही तसंच खातो चमच्यानी, मला खूप आवडते. तर बघा मी इथे तूप गाळून घेत आहे, थोडंसं गार झालेलं आहे. तर चाळणीने मी हे तूप गाळून घेते एका डब्यामध्ये. किती छान तूप झालेलं आहे, एकदम पिवळसर दिसत आहे. आणि हे थंड झाल्यावर पूर्ण रवेदार तूप तयार होतं.
घरचं तूप असल्यामुळे चवीला एकदम छान लागते, याचा सुवासही अलगच असतो. गरमागरम पोळीवर जर हे घेतलं तर पूर्ण घरभर पस याचा वास पसरतो. तर असे अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी तुम्ही तूप बनवू शकता, लोणी बनवू शकता आणि मी तुम्हाला ताकही सांगितले कसं तयार होते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.